आज महाराष्ट्रभर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती करणारं विधेयक या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पारित करून शेतकऱ्याला न्याय देण्याच्या भूमिकेने हे विधेयक मंजूर करून घेतलं. पण हे महाराष्ट्रातलं अनैसर्गिक युतीतून निर्माण झालेलं तिघाडीचं सरकार, निष्क्रिय सरकार आणि शेतकऱ्यांवर अन्यायाची भूमिका घेणारं सरकार, त्या सरकारनं ह्या विधेयकाला स्थगिती दिली. आज गेल्या 6 वर्षामध्ये या देशामध्ये, राज्यामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक घटकाचा विकास होण्यासाठी, प्रत्येक घटकाला आर्थिक स्थैर्य देण्यासाठी वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे निर्णय घेतले जात असताना ज्या काँग्रेसवाल्यांनी या देशामध्ये 70 वर्ष राज्य केलं, त्या काँग्रेसवाल्यांनी गरिबांना गरीब ठेवण्याचं पाप केलं. सर्वसामान्य गोर गरीब, दीनदलित कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना त्यांच्या जागीच ठेवण्याचं काम केलं आणि ठराविक वर्गासाठी निर्णय घेण्याचं काम केलं. त्याच्यामुळे शेतकरी हा गरीबच राहिला आणि श्रीमंत हा श्रीमंत होत गेला. व्यापाऱ्यांचं आणि दलालांचं कल्याण करण्याची भूमिका आजपर्यंत काँग्रेसच्या राजवटीमध्ये झाली, पण या नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून गेल्या 6 वर्षामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, त्यांच्या मालाला कमीत कमी 1.5 पट भाव मिळाला पाहिजे, या भूमिकेतून निर्णय घेतले गेले आणि त्याचा परिणाम म्हणून आज शेतकऱ्यांना कुठेतरी मग ते FRPच्या माध्यमातून असेल, आपल्या हमी भावाच्या माध्यमातून असेल, शासकीय खरेदीच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली. पण या काँग्रेसवाल्यांच्या काळामध्ये ठराविक दलालांच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांचं शोषण करण्याचं पाप या काँग्रेसवाल्यांनी केलं होतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी मुक्त केलं पाहिजे, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची किंमत आणि योग्य मोबदला मिळाला पाहिजे म्हणून हे विधेयक आणलं गेलं. आज आपल्याला मार्केट कमिटीशिवाय माल विकता येत नाही. मार्केट कमिट्या 4%, 6%, 8%, 10% पर्यंत आपल्याकडनं दर वसुली करतात. पण आता या विधेयकामध्ये शेतकऱ्यांना या मार्केट कमिटीच्या बाहेर कुठेही माल विकण्याची मुभा आहे. देशामध्ये, राज्यामध्ये कुठेही आपला माल विकू शकता आणि त्याच्यातून शेतकऱ्याला आपल्याला भाव मिळू शकतो. आज मार्केट कमिटीमध्ये सौदा जरी निघाला तर प्रत्येक शेतकऱ्याच्या मालाचा सौदा होत नाही. तिथं ठराविक लोक येतात, 2-3 बोल्या बोलल्या जातात आणि त्या मालाची किंमत दिली जाते. मग तो माल 2000 रुपये क्विंटलचा असेल तरी 1700 रुपये क्विंटलने त्या शेतकऱ्याला सोडला जातो. शेतकरी हा मालक असताना त्या शेतकऱ्याला कुठेतरी बाजूला बसवलं जातं आणि त्या शेतकऱ्याच्या मालाचे मालक दुसरे होऊन दलालांची फौज निर्माण करण्याचा प्रयत्न इथून मागच्या काळामध्ये झाला. पण इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना कुठेतरी सहाय्य झालं पाहिजे, शेतकऱ्यांना कुठेतरी ताकद मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना कुठेतरी आधार मिळाला पाहिजे, म्हणून हे कृषी विधेयक आज आपण Narendra मोदींच्या नेतृत्वामध्ये लागू झालेला आहे. आणि हे महाराष्ट्र सरकार तुम्ही गेले 6 महिने 7 महिने झालं बघताय, हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कुठं आहे कुणी बघितलंय का? जो मुख्यमंत्री स्वतः क्वारंटाईन एका काचेच्या घरामध्ये असेल तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचं काय हाल असतील? आणि आज हे तिघाडी सरकार आहे, काहीतरी स्वार्थापोटी निर्माण झालेलं सरकार आहे, त्यांना जनतेचं देणं घेणं नाही. आज तुमच्या माहिती सांगतो की आज मोठ्या कोकणामध्ये वादळ झालं, तिथला शेतकरी उद्ध्वस्त झाला, तिथल्या शेतकऱ्याच्या आयुष्यभराची पुंजी संपून गेली. त्यांनी 25-25, 40-40 वर्षाच्या त्यांच्या ज्या नारळाच्या बागा असतील, आपल्या सुपारीच्या बागा असतील, तिथले जे काही आंब्याच्या बागा असतील त्या सगळ्या उद्ध्वस्त झाल्या. पण हा कुठलाही राज्यकर्ता तिथं जाऊन धीर देण्याचं काम केलं नाही. उलट गेल्या 5 वर्षामध्ये 6 वर्षामध्ये माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे, त्या वर्षामध्ये तुम्हाला एक तरी मेसेज आलाय का? विम्याचा आला का? अनुदानाचा आला का? नुकसान भरपाईचा आला का? अरे मागच्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्याला रात्री बेरात्री कधी मेसेज येत होते, हजारो लाखो रुपयाचे मेसेज येत होते, शेतकऱ्याला कळत नव्हतं की हे पैसे आले कशाचे. आज शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून आता 6-6 हजार रुपये वर्षाला येतात, येतात का नाही? बंद झाले का? आणि माझं असं एक जाहीर निवेदन आहे, या वर्षामध्ये एक वर्ष झालं या महाराष्ट्रामध्ये दळबदरी सरकार आहे, त्या दळबदरी सरकारनं एक नवा रुपया तरी आपल्या शेतकऱ्यांना मदत केली का? त्याच्यामुळे हे सरकार फार काळाचं नाही, अल्पकाळाचं सरकार आहे. हे सरकार या वर्षामध्ये टिकेल अशी परिस्थिती नाही आणि नवीन वर्षामध्ये परत भारतीय जनता पक्षाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. त्याच्यामुळं कसं असतं की दिव्याला विजायचं झालं की फडफड करताय, तसं या सरकारची शेवटची फडफड चालू आहे. त्याच्यामुळे सरकार फार काळ टिकणार नाही. पण जोपर्यंत तुम्ही गेल्या वर्षी तुम्हाला आठवत असेल, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये आपले मुख्यमंत्री दौरा केला होता, ओला दुष्काळ, पाऊस पडला, जास्ती पडला, हेक्टरी 50,000 दिले पाहिजे, फळबागेला काहीतरी 2 लाख दिले पाहिजे, काही बोलले. पण त्याच्यानंतर त्यांनी एक नवा पैसा सुद्धा कुठल्या शेतकऱ्याला मदत केलेली नाही. म्हणून ह्या सरकारला जागं करण्यासाठी आज आपण अहमदपूरला आंदोलन केलं, आज लातूरमध्ये आंदोलन करतोय, पुढच्या 4 दिवसांनी आपल्या जिल्हाभर आंदोलन आपल्या शेतकऱ्यांच्या भूमिका घेऊन करायचं आहे. त्याच्यामुळं या कृषी विधेयकाला विरोध करणाऱ्या आणि कृषी विधेयक पारित म्हणजे महाराष्ट्रामध्ये लागू न करणाऱ्या या दळबदरी आणि निष्क्रिय राज्यकर्त्यांचा निषेध करण्यासाठी म्हणून हे आता आपलं आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात केलं नाही, ठराविक आपले पदाधिकारी आहेत. हा जर कोरोना नसता तर 10-20 हजार शेतकऱ्यांच्या साक्षीने हे आंदोलन झालं असतं. कारण की या सरकारच्या काळामध्ये ना शेतकरी खुश आहे, ना शेतमजूर खुश आहे, ना माझा छोटा व्यवसाय खुश आहे, ना माझा मोठा व्यवसाय खुश आहे, ना माझा कारखानदार खुश आहे. सगळ्यांची मोठी अडवणूक होतीये. गेले 6 महिने सगळ्यांचे व्यापार उद्योग बंद आहेत. माझ्या शेतकऱ्यांवर या कोरोनाचं संकट असताना दुबार पेरणीचं संकट आलं, सोयाबीन कमरे इतकं आलं, पण त्या सोयाबीनला मालच लागला नाही. आणि ज्या सोयाबीनला माल लागला त्या सोयाबीनला सुद्धा 25-30% उत्पादन मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला केलेल्या खर्चाचं सुद्धा त्याला परतफेड होणार नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीनची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, विम्याचे पैसे मिळाले पाहिजे, ओल्या दुष्काळाचं आम्हाला अनुदान मिळालं पाहिजे, आमच्या फळबागा उद्ध्वस्त झाल्या त्याचं अनुदान आम्हाला मिळालं पाहिजे. आणि आमचा कृषी कायदा आमच्या शेतकऱ्यांच्या फायद्याचा, हिताचा आणि ठराविक दलालांच्या विरोधातला कायदा हा महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे. आणि जर ते करणार नसेल तर हे आंदोलन आपण अजून मोठ्या प्रमाणात तीव्र करण्याचा मानस भारतीय जनता पक्षाच्या वतीनं व्यक्त केलेला आहे आणि आज त्याची सुरुवात आहे. आमची हात जोडून नम्रपणाची विनंती आहे ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, तुम्हाला आमचे वेदना कळणार नाही, तुम्हाला आमचे दुःख कळणार नाही, तुम्हाला आमच्या अडचणी कळणार नाही, कारण की तुम्ही मातोश्रीच्या बाहेर आलाच नाही. तुमचं मुख्यमंत्री पद फक्त मातोश्री पुरतं आणि तुमच्या एका छोट्या पुरतंच मर्यादित आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरा बाहेर या, जनतेच्या वेदना ऐका, जनतेची दुःख ऐका, शेतकऱ्यांच्या अडचणी ऐका, त्यावेळेस तुम्हाला काय आहे ते कळेल. म्हणून आम्ही आज जाहीरपणे या निष्क्रिय सरकारचा निषेध करण्यासाठी आज त्या कृषी त्यांनी जी स्थगिती दिली आहे त्याची आम्ही आज होळी केलेली आहे. आणि माझी पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे की पत्रकार हा तिसरा भाऊ असतो, चौथा का पाचवा खांब असतो, चौथा. तर पत्रकारांनी सुद्धा राज्यकर्त्यांचं चुकत असेल तर त्यांना जागा करण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. एवढंच या प्रसंगी बोलताना माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा.